मित्रांनो नमस्कार. लोक जसं म्हणतात टाक चारा आणि काढ चारा, नुसतं तसं म्हणून जमत नाही, तर नियोजन असं व्यवस्थित करावं लागते. आपण आता आपल्या गव्हाणीतून चारा पाहूया. तर या चाऱ्यामध्ये मक्याचा मुरघास आहे, सुका चारा म्हणून त्यात आपण गव्हाचं बुसकट टाकलेलं आहे आणि हिरवा चारा म्हणून थोडंसं नेपीर आणि किंवा ऊसाची कुट्टी असते. काय झालं, आपल्याकडे थोडा हिरवा चारा आता उपलब्ध नव्हता म्हणून नेपियरचा वापर करतोय आणि थोडासा ऊस पण त्यात मिक्स आहे. एक तीस टक्के फक्त आपण ते वापरतोय, पन्नास टक्के मुरघास आहे मक्याचा आणि वीस टक्के आपला सुका चारा आहे. तर पाहू शकता पूर्ण रात्र रात्रभर पाऊस चालू आहे आपल्याकडे. आत्ता पण कंटिन्यू पाऊस आहे, तुम्हाला गोठ्याचं इकडचं दाखवतो, कंटिन्यू पाऊस चालू आहे. तर एवढ्या पावसात पण आपल्याला चाऱ्याची अजिबात काळजी नाही. हा आता चारा टाकलेला आहे, गाई पण एकदम आनंदाने खातात, काहीच अडचण नाही. असा पाऊस तीन चार दिवस आला तरी आपल्याला काळजी करायचं कारण नाही, कारण आपल्याकडे चाऱ्याचा एवढा स्टॉक केलेला आहे. तर गोठा व्यवस्थापनात जर चारा व्यवस्थापन व्यवस्थित केलं किंवा आपल्याकडे स्टॉक करून ठेवलं, मुरघास असेल, सुका चारा असेल, तर अशा प्रकारे आपण निश्चिंत होऊ शकतो किंवा पावसा पाण्याची आपल्याला काळजी नाही. हे आज या ठिकाणी मला अनुभव आलेला आहे. व्यवस्थित नियोजन होते एकदम. हे आता सकाळचा चारा टाकलेला आहे, त्या ठिकाणी संध्याकाळचा चाऱ्याचा पण आपण स्टॉक करून ठेवलेला आहे. त्याच्यावरती थर टाकलेले आहेत, खाली हिरवा चारा आहे, त्याच्यानंतर मुरघास टाकला आहे आणि त्याच्यावरती हा सुका चारा आहे. हा चारा आपण संध्याकाळी देणार आहोत. इकडे अजून आपला मुरघास वगैरे शिल्लक आहे. पाऊस पाहू शकता किती येतोय, कंटिन्यू पाऊस चालू आहे रात्रीपासून. इकडं हा बाहेरचा शेड आहे आपलं, त्या शेडमध्ये काय गायींना पाऊस लागत नाही, त्यामुळे दिवसभर मोकळ्या सोडलं तरी इथे गाई एकदम मस्त राहतात. थोडासा चिखल झालाय पावसामुळे, पण काय एवढी अडचण येत नाही, जास्त खोलवर चिखल नाही. तिकडं पुढं जरा जास्त चिखल आहे, पण तिकडं काय गाई जात नाही, कारण त्यांना पाणी प्यायची सोय इथे आहे, पाणी वगैरे पितात. आणि इथं आपल्या गाई मस्तपैकी या शेडमध्ये राहतात, त्यांना पाऊस लागत नाही, काय नाही काय नाही. आणि जरी त्यांना बाहेरून चारा खायचा असेल तरी इकडून चारा खाता येतो. आणि इकडं आता सध्या ही आपली आतमध्ये बांधण्याची जागा आहे, तिथं आपण कोबा केलेला आहे. त्याच्यावरती गाई आपल्या दूध काढण्यासाठी वगैरे किंवा चाऱ्या खाण्यासाठी एक दोन तीन तास मी इथे गाई ठेवतो सकाळी संध्याकाळी. खाऊन झालं की त्यांना आपण परत बाहेर सोडून देतो. चारा व्यवस्थापन अतिशय महत्त्वाचं आहे. चारा जर व्यवस्थापन असेल आपलं तर आपल्याला गोठ्यामध्ये कष्ट कमी होतात, अडचणी कमी होतात, गाई पण चांगल्या होतात.
आता किती पाऊस आला तरी आपल्याला काळजी वाटत नाही, कारण चारा आपला भरपूर आहे आणि गोठ्यात पण अडचण नाही पाऊस लागायची वगैरे. जनावरांना निवारा पण खूप छान आहे आपला.